मंडळी, पूर्वीची जी माणसं होती ती माणसं दगडी फोडण्यासाठी सुरुंग लावायची. सुरुंग लावल्यानंतर ना दगड फुटायच्या बेतावरती आला की ती माणसं कुठेतरी दोनशे मीटरवरती जाऊन लपून बसवायची, जेणेकरून फुटलेला दगड हा येऊन अंगावरती पडू नये म्हणून. आता दगडी फोडण्यासाठी माणसं ब्रेकर लावतात. आता आम्ही शेतकरी आहोत. घाटमाथ्यावरील जो डोंगराळ भाग येतो त्या डोंगराळ भागामध्ये आम्ही राहतो. आता आमच्याकडं जी वावरं आहेत ती वावरं एकरामध्ये नसतात तर गुंठ्यामध्ये असतात, कारण आमच्याकडचा जो जमिनीचा भाग आहे तो जमिनीचा भाग हा असा उतरंडी असल्यामुळे जी वावरं आहेत ती वावरं गुंठ्यामध्ये असतात. आता कुठल्याही वावरामध्ये कोणतंही पीक घ्यायचं झालं तर आधी त्या वावरातील दगडी आम्हाला काढाव्या लागतात आणि मगच ते वावर आम्हाला कसावं लागतं. आता गेले दोन दिवस झाला आपल्या वावरामध्ये जे सी बी आपण लावलेला आहे. त्या जे सी बीने एवढ्या दगडी काढलेल्या आहेत, त्याचबरोबर त्या तिकडेही जे सी बी दगड काढायचं काम करत आहेत. खूप भला मोठ्या मोठ्या दगडी आहेत आणि दगडीसुद्धा अशा की तो जांभा दगड म्हणतात तो जांभा दगड आहे, फुटायला खूप कडक. म्हणजे कसं आहे की मराठवाड्यातील शेतकरी असेल, विदर्भातील शेतकरी असेल, कोकणातील शेतकरी असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी असेल, प्रत्येक शेतकऱ्यांच्या समस्या ह्या सारख्याच आहेत. शेतकरी आहे म्हटल्यानंतर ना परिस्थिती कुठलीही असो त्या परिस्थितीशी लढायचं, दोन हात करायचं पण हरायचं नाही. आता जांभा दगड फोडायचं काम जे सी बी करत आहे. तो जांभा दगड फुटल्यानंतर ना जे सी बीनं सगळा दगड, जेवढा दगड होईल तेवढा दगड दगड जे सी बीला उचलायला सांगायचा आहे आणि राहिलेला दगड हा आपण उचलणार आहोत तेही या दोन हाताने.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
शेतकरी म्हटलं की लढायचं पण हारायचं नाही.